आज मंचर या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं दुधाला हमी भाव मिळाला पाहिजे यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. या ठिकाणी आंदोलन करत असताना या तालुक्याचे जे प्रशासन आहे हे उशिरा येथे पोहोचल्यामुळे आंदोलनकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी आता रस्ता अडवलेला आहे. नक्की त्यांचं म्हणणं काय आहे ते जाणून घेऊया. आपल्या समोर तालुका प्रमुख आहेत, जुन्नरचे तालुका प्रमुख आहेत माऊली खंडावे, त्यांच्याशी आपण चर्चा करू. तुम्ही रस्त्यावर बसलात का बसलाय?
मुळात आपल्या सगळ्यांना माहिती आहे, प्रशासनात तशा प्रकारचं नोटीसही दिलेलं होतं. आज तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येणार आहे दुधाला हमी भाव मिळावा म्हणून. शेतकरी सनदशील मार्गाने या ठिकाणी कार्यकर्ते, शेतकरी, शिवसैनिक आले, आंदोलन केले. खरं तर प्रशासनाने वेळेत तिथं हजर राहून आमचं निवेदन स्वीकारणं आवश्यक होतं. याचा अर्थ असा आहे की प्रशासनाला या बाबतीमध्ये, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये अजिबात काय घेणं देणं नाही. आमच्याकडे आम्ही रस्ता रोको आंदोलन करायचं नव्हतं, परंतु या मंडळीने ज्या पद्धतीने उदासीनता दाखवली म्हणून आम्ही हे रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. खरं तर शेतकरी आज जीव मुठीत धरून जगतोय. एकीकडे पाऊस नाही, राजाने मारलं, पावसाने झोडपलं, आता सगळं उलट झालं. राजा मारतोय, पाऊसही नाही, अत्यंत दयनीय अशी अवस्था शेतकऱ्याची आहे. आणि दुसरीकडे सरकार लक्ष द्यायला तयार नाही. अशा अवस्थेमध्ये वाईट परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे आणि तरी देखील सरकार दखल घेत नाही. ही अत्यंत वाईट अशी परिस्थिती शेतकऱ्यावरती आलेली आहे.
लोकसभेला धडा भेटलाय सरकारला, तरी बदल झालेला नाही.
तरी परंतु सरकार अजून शहाणं झालेलं दिसत नाही. हा धडा निश्चितपणाने विधानसभेला देखील या राज्यातला शेतकरी यांची सगळी टांगे पलटी केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची आम्हाला शेतकऱ्यांना खात्री आहे.
सहकार मंत्र्यांचा तालुका आहे हा.
दिलीप वळसे पाटील सहकार मंत्री आहेत आणि त्यांच्याच तालुक्यात आंदोलन होतंय. हे आंदोलन करण्याचा नक्की उद्देश काय आहे मंत्र्याचा?
अजिबात उद्देश नाही. सहकार मंत्र्यांचा तालुका असू द्या, मुख्यमंत्र्यांचा असू द्या, शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. दुधाला 1 लिटर दूध निर्माण करायला साधारणतः 34-35 रुपये खर्च होतो. आज तुम्ही भाव काय देता? 26-27 रुपये. फॅड SNF जर पाहिलं, 26-27च्या पुढे रेट मिळत नाही. सरकारने काल सांगितलं 30 रुपये देऊ, 5 रुपये अनुदान देऊ. मागच्या काळातलं अनुदान किती शेतकऱ्यांना मिळालं? लेखाजोखा मांडा. मागे तुम्ही 5 रुपये लिटरला अनुदान देणार होता, किती लोकांना मिळालं?
मिळालं नाही का अनुदान?
हिशेब द्या तुम्ही, द्या. सरकारने हिशेब सांगा. डेऱ्याचे आमचे शेतकरी सांगतील किती लोकांना अनुदान मिळाले. या सगळ्या फसवा आणि सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी लोकसभा, विधानसभा, लोकसभेमध्ये पडले, हारले म्हणून विधानसभेमध्ये अशा प्रकारचा अपयश येऊ नये म्हणून खरं तर त्यांनी आता या लोकप्रिय घोषणा करण्याचं काम चालवलंय. तुमच्याच खिशातून काढायचं म्हणजे
संकलन केंद्राला आता 5% जीएसटी लावला गेलाय, त्याच्यावर काय मत आहे तुमचं?
100% संकलन केंद्राला 5% जीएसटी लावला. शेतीमालाला जे तुम्ही खरेदी करता, खत, औषधं, बी बियाणे, पेट्रोल, डिझेल, एकीकडे म्हणायचं शेतकरी कर भरत नाही, 18% जीएसटी तुम्ही शेतकऱ्यांकडून कापून घेता आणि वर सांगता तुम्हाला स्वाभिमान. अरे कसली स्वाभिमान? ही अपमान योजना आहे. लोकांना, शेतकऱ्यांना फसवण्याचं काम म्हणजे ह्या हाताने घ्यायचं आणि ह्या हाताने द्यायचं, अशा प्रकारच्या
दुधाला 5 रुपये अनुदान आणि ज्या सहकारी संस्था संकलन करतायत त्यांच्याकडूनच 5% घेतले जाणार.
100% घेतले जाणार. म्हणजे आता ते खरं तर देवाचं घ्यायला आणि देवालाच द्यायचं, अशा प्रकारचा यांचा कारभार आहे. आपण सगळेजण बघतोय, अत्यंत दुर्दैवी कारभार आहे. शेतकरी त्यांना 100% पुन्हा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, याच्या प्रकारची आम्हाला खात्री आहे.
ताई, तुम्ही पण आंदोलन करताय, तुम्ही माजी जिल्हा परिषद सदस्य आहात. पहिलं सरकार जे शेतकऱ्यांची बाजू घ्यायचं ते सरकार आता दिसतंय का?
आता ह्या ठिकाणी सरकार कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांची बाजू घेत नाहीये आणि ज्या काही योजना काढत आहे त्या सगळ्या फक्त जे काही आहे सुशिक्षित आहेत, जे कमाऊ आहेत त्यांच्या बाजूने सरकार निर्णय घेत आहे, व्यापाऱ्यांच्या बाजूने घेत आहे. शेतकऱ्यांसाठी सरकार काय करतंय? आज लाडकी बहीण योजना काढली, कशासाठी काढली? आज महिला भगिनी काम करून करून त्यांचे मणके गेले आणि तुम्ही 1500 रुपये देऊन त्यांचा अपमान करताय. ह्या ज्या काही योजना काढत आहे ह्या सर्वपणे चुकीच्या आहेत. शेतकऱ्यांना आणि ह्या भगिनींसाठी तुम्ही काय करताय तर ते विधायक करा.
महिला म्हणून मुख्यमंत्र्यांना काय सांगाल?
त्यांनी जे काही आहे, ज्या आमच्या महिला भगिनी आहे शेतात सतत काम करत असतात, त्यांच्यासाठी तुम्ही विधायक काहीतरी करा, त्यांच्यासाठी योजना काढा. 1500 रुपये देऊन त्यांना तुम्ही काय साध्य करताय?
आंदोलन कशासाठी करताय तुम्ही?
आम्ही दुधासाठी करतो. आम्हाला कांद्याला हमी भाव नाही, दुधाला भाव एकदम कमी देतात, 34 रुपये खर्च येतो आम्हाला. हे तर आताशी सुरुवात आहे. जर आम्हाला इथून पुढे दुधाला भाव जर 40 रुपये नाही भेटला तर इथून पुढच्या काळात शिवसेना स्टाईलनी एका पण मंत्र्याला आम्ही फिरून देणार नाही या तालुक्यामध्ये.
तुम्ही शांततेने आंदोलन करत होतात, परंतु अचानक रस्ता अडवलाय, कशासाठी?
आले नाही ना लवकर म्हणून आले पदाधिकारीवरचे तहसीलदार साहेब आले नाही म्हणून आम्हाला या रोडवर बसायला लागलं.
कोण आले? का आला, का आले नसते?
का आले नाही काय माहित नाही ते आता.
अजून काही महिला शेतकरी आहेत, ते आंदोलन करत आहेत, त्यांच्याशी बोलूया. दूध उत्पादन करायला नक्की खर्च किती होतो?
दूध उत्पादन करायला आपण आता पाहत असेल पशु कुठल्याही म्हणजे जनावर पाळायचं म्हणजे सोपी गोष्ट नाही. खूप सारा खर्च त्याच्यावर, मग पशु त्याला आरोग्याविषयी सुद्धा पाहावं लागतं किंवा त्याचा चारा असेल त्याविषयी सुद्धा खर्च हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. परंतु त्या प्रमाणात सरकार अजिबात जो दुधाला दर अपेक्षित आहे तो दर शेतकऱ्यांना.
दुधाला बाजार काय भेटतो आता?
आता 26 रुपये.
तुम्ही आता भाषण करताना तफावत मांडली दुसऱ्या राज्यातली, नक्की काय तफावत आहे दर दरामध्ये?
नक्कीच ना, 42 ते 45 पर्यंत जर दुसऱ्या राज्यात जर दुधाला दर भाव भेटत असेल तर आपल्या राज्य म्हणजे आपल्या राज्यामध्ये का नाही, महाराष्ट्रामध्ये का नाही? इतकी तफावत कशासाठी आंबेगाव तालुक्यामध्ये? आता नीती जरी देश तालुका राज्यामध्ये मांडली असेल, परंतु आता तुम्ही जर पाहिलं तर तालुक्या तालुक्यामध्ये सुद्धा ही तफावत आहे. म्हणजे कुठलाही असा ठोस कायदा सरकारचा दुधाविषयी कुठलाही ठोस कायदा जो अपेक्षित आहे शेतकऱ्यांना असा कुठलाही कायदा नाही आहे. तुम्ही जर पाहिलं सांगलीला वेगळा दर आहे, कोल्हापूरला वेगळा आहे, सोलापूरला वेगळा आहे, म्हणजे 32-34 दर तिथेही मिळतोय, परंतु आपल्या इथं तो दर फक्त 26 रुपये.
जिल्हा प्रमुख आहेत आपल्या सनद शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्याशी बोलू. भाऊ, काय कशासाठी तुम्ही आंदोलन केलंय?
आम्ही शेतकऱ्यांना, दूध उत्पादक शेतकऱ्यांना जवळपास 40 रुपये दुधाला हमीभाव मिळावा. त्यांनी जे 5 रुपये अनुदान दिलेलं आहे ते अनुदान हे फसवं आहे. आम्हाला अनुदान नको, आम्हाला हक्काची दरवाढ मिळाली पाहिजे, अशी आमची शिवसेनेची आग्रही मागणी आणि भूमिका आहे. त्यासाठी आम्ही आज हे आंदोलन केलेलं आहे.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दुधाचे दर वाढले होते, पण ते नंतर का पडलेत?
त्यासाठीच आम्ही आंदोलन करतो.
का पडले, कशामुळे पडले?
सरकार असंवेदनशील आहे. हे सरकार फक्त उद्योजकांचं धार्जिणं सरकार आहे, शेतकऱ्यांचं यांना देणं घेणं नाही. त्यामुळे शिवसेना आता रस्त्यावर उतरलेली आहे आणि हे आंदोलन आम्ही अतिशय तीव्र केलेलं आहे.
सहकार मंत्र्यांच्या तालुक्यात तुम्ही आंदोलन करताय, या माध्यमातून सरकारला काय सांगणार आहे तुम्ही?
आम्ही आज या ठिकाणी जे दूध भाववाढीचं आंदोलन केलेलं आहे, या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला आम्ही एक इशारा देऊ इच्छितो की आमची जी मागणी आहे की शेतकऱ्याच्या दुधाला प्रति लिटर 40 रुपये बाजारभाव मिळाला पाहिजे. गेली 4 दिवस आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहे, प्रांत साहेब आहेत, तहसीलदार आहेत, पण या ठिकाणी कुठलाही अधिकारी निवेदन स्वीकारायला आलेला नाही आणि जोपर्यंत आमचं निवेदन स्वीकारायला अधिकारी येत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर उठणार नाही. आता हे
अचानक आंदोलन उग्र का करावं लागलं?
कुठलाही अधिकारी निवेदन स्वीकारायला या ठिकाणी आला नाही म्हणून आम्हाला रस्त्यावरती ठाण मांडून बसावं लागलं.
तुम्हाला अपेक्षित दर नाही भेटला तर पुढची दिशा काय असेल शिवसेनेची?
आम्हाला जर अपेक्षित दर भेटला नाही तर या ठिकाणी या तालुक्यात मंत्र्याला फिरू दिलं जाणार नाही आणि दुधाचा अभिषेक मंत्र्याला घातला जाईल.
आपण पाहिलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हे आंदोलन केलं जातंय आणि आंदोलक आता उग्र झालेलं आहे. पुढे जर्नलिस्ट राजेश चासकर, Sandeep Khale, Manchar.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.